मुलींनो सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर शेंगा बघा किती छान अशा मस्तपैकी झालेल्या आहे आतून सुद्धा. तर बघा आतून सुद्धा मसाला आहे, किती छान अशा मस्तपैकी शेंगा आपल्याला चविष्ट आणि खूप छान अशा शेंगा झालेल्या आहेत आणि गरम गरमच आहे, तर खायला खूप सुंदर आणि एवढे छान अशी टेस्टी भाजी होती ही फ्राय, शेंगा फ्राय. तर एवढे छान अशा मस्त लागतात ना, तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल. एखाद्या मुलांना जर समजा पातळ भाजी आवडत नसेल, तुम्हाला टिफिनला सुद्धा द्यायची असेल तर ही भाजी एकच नंबर आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपी कशी करायची ती आज आपण बघूया. आपल्याला इथे शेंगा कट करून घ्यायचे. मी शेंगा कट करून घेतले. शेंगा बघा अशा कट करून घ्यायच्या आहेत, बारीक बारीक, जास्त मोठे मोठे करायचे नाही आणि स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायच्या आहेत. इथे काढून घेऊन आपल्याला इथं थोडंसं पाणी घालून उकडून घ्यायचे आहेत. उकडता वेळेस थोडंसं आपल्याला मीठ आणि हळद घालून घ्यायचे आहे. इथे थोडंसं मीठ घेतलेले आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. इथे आपण मीठ आणि हळद थोडंसं घालून घेतलेले आहे. आता छान असं थोडंसं आपल्याला जास्त शिजून घ्यायचे नाही आहेत, थोड्याशा उकडून घ्यायचे आहेत शेंगा. तर आता छान असं उकडून घेऊया. अशा आपण उकडून घेतलेले आहे. तर याच्यातून आपल्याला निम्म्या शेंगा काढून घ्यायच्या आहेत. जेवढे तुम्हाला सुक्या बनवायच्या तेवढ्या साईडला करून घ्यायच्या, जास्त उकडून नाही घ्यायच्या, अशा थोड्याशा राहिल्या पाहिजे. तर अशी शेंग शिजलेली बघा, ही मी फोडली होती आधी. तर अशा सगळ्या शेंगा थोड्याशा निब्बर आहेत, थोडेसे जास्त पण शिजलेले नाहीत, अशा मोकळे झाले पाहिजे, फक्त एवढे शिजले पाहिजे, तोंड मोकळे झाले पाहिजे. तर आता आपण याच्यामध्ये निम्म्या शेंगा काढून घेतोय आणि निम्म्या याची पातळ भाजी बनवायची. निम्म्या याची आपण सुकी भाजी कशी बनवतो ते बघूया. आपण मिरची काढून घेतलेली बघा, याच्यामध्ये घ्यायची आहे लाल मिरची, लसूण, तीन मिरची घेतली, तीन लसूण घेतला आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले. एवढं आपल्याला गरम करून घ्यायचं म्हणजे भाजून घ्यायचं आहे याच्यामध्ये घालण्यासाठी. तर आता आपण हे छान असं भाजून घेऊया. भाजून घेतली, अशी कडक मिरची व्हायला पाहिजे. तर अशी कडक मिरची झालेली बघा. आता आपण हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे मिरची. तर मिरचीमध्ये मी इथे तीन मिरची, तीन लसूण घेतलेले, तीन पाकळ्या आणि थोडंसं मीठ आणि शेंगदाणे. तर आपण खलबत्त्यामध्ये मिरची कुटून घेऊया. आबडधोबड कुटायची, जास्त नाही. इथे आपण मिरची आबडधोबड कुटून घेतली बघा, अशा प्रकारे कुटून घ्यायची, जास्त बारीक पण नाही, थोडीशी जाडसरच आहे. आता आपल्याला शेंगांमध्ये भरून घ्यायची. अशी शेंग मोकळी करायची थोडीशी, त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या शेंगा अशाच मोकळ्या करून आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. इथं आपल्या शेंगाला मसाला लावून झालेला आहे. छान अशा शेंगांमध्ये मसाला भरून घेतला. तर हे राहिलेला मसाला आपण आता ह्या डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. याच्यात थोडंसं घ्यायचं आहे बेसन पीठ, थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पाण्यात थोडंसं भिजवून घ्यायचं बेसन पीठ. गरम करायला ठेवलेलं आहे. पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. छान मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पीठ नको आहे, म्हणजे जास्त शेंगाला पीठ नाही लागलं तरी काही हरकत नाही. आता आपण वरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि एक एक शेंग बुडून फ्राय करून घ्यायची छान अशी. ज्यावेळेस शेंगा फ्राय होते ना त्यावेळेस खाऊन बघा तुम्ही किती छान अशा शेंगा होत्यात खायला, खूप चव देते ते शेंगा खायला अशा. आपण पातळ भाजी तर नेहमीच खातो, पण कधी कधी असे फ्राय करून बघा किती छान लागतात शेंगा. शेंगाची रेसिपी जर आवडली तुम्हाला तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्ही शेंगा कशा बनवल्या कशा नाही, कशा झाल्या तुमच्या शेंगा तेही मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर बघा सगळे शेंगा आपण इथे एका वेळेस ठेवून दिलेले आहे. उलटे पालटे करून घेऊया थोडे थोडे जेवढे झालेले आहे तेवढे. बघा किती छान होतात खालची बाजू, बघा किती छान. शेंगा पलटी करून घेतलं, परत थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं इथं शेंगांवरती. आता छान असं पुन्हा एकदा आपण दुसरी बाजू फ्राय करून घ्यायची आहे. रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आता आपल्याला दोन मिनिटं याच्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे पूर्णपणे आपण त्याला बेसन लावलेले ते शिजून निघेल. इथे छान असं फ्राय झालेलं आहे बघा. आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं मस्तपैकी फ्राय झालेले आहेत शेंगा. शेंगांची जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला नक्की आवडेल. एवढी छान शेंगा होत्यात ना तर खायला खूप चव देते. आतमध्ये सुद्धा मसाला असतो, आपण उकडताना सुद्धा मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळं मी आधी खाल्लेलं आहे म्हणून ही रेसिपी करून बघितली तर खूप खूप छान आहे आणि खूप भारी लागते. तर नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.